आज नवरात्रीची तिसरी माळ, तिसरी कविता. आजची कविता आहे यशोधरेवर. यशोधरा म्हणजेच राजकुमार सिद्धार्थ, जे पुढे ज्ञानप्राप्तीनंतर Gautam Buddha झाले, यांची पत्नी. अतिशय धैर्यवान, निष्ठावान आणि पतीवर दृढ विश्वास असलेली अशी यशोधरा. पराकोटीचा संयम आणि समोरच्याला समजून घेण्याची ताकद तिच्यात होती. अर्ध्या रात्री एखादा आपल्या नवजात मुलाला आणि पत्नीला सोडून निघून जातो, त्याला जे महत्वाचं वाटतंय, त्याचं जे ध्येय आहे त्याच्या प्राप्तीसाठी. कल्पना केली तरी तिथल्या तिथे अनेक प्रश्न उपस्थित होतात की आता नवऱ्याने सोडलेल्या त्या बाईचं काय, त्या मुलाचं काय? पण यशोधरा असे प्रश्न विचारताना दिसत नाही. राजकुमार सिद्धार्थ यशोधरा आणि त्यांच्या मुलाला कुठलीही पूर्वकल्पना न देता ज्ञानाच्या, सत्याच्या शोधात निघून जातात. मात्र तेव्हा यशोधरा कुठलीही तक्रार करत नाही. एकटी मुलाला, संसाराला सांभाळते. बरं, आपला पती संन्यासी होऊन, बुद्ध होऊन परतल्यानंतरही ती त्याला कसलाही जाब विचारत नाही. उलट आपल्या पोटच्या गोळ्याचा हात अतिशय विश्वासाने त्यांच्या हातात देते की त्यालाही तुझ्यासारखं कर. तिला त्रास झाला नसेल का? दुःख झालं नसेल का? पण तरीही या सगळ्याचा अंधार तिने मिटून घेतला. इतकं समजून घेणारा, सपोर्ट करणारा जोडीदार मिळणं आजच्या काळात तरी रेअर आहे. Gautam बुद्धांना आपण ज्ञानाचा प्रकाश म्हणतो, पण त्या प्रकाशामागे एक सावली होती. ती सावली म्हणजे यशोधरा. अशा यशोधरेवर हिरा बनसोडेंनी एक कविता लिहिली आहे, त्याचा संक्षिप्त भाग सादर करते. यशोधरे, तू एक जन्मव्याकुळ दुःख स्वप्न, तुझ्याकडे पाहण्याचं निर्लज्ज धाडस होत नाही. यशोधरे, तू एक जन्मव्याकुळ दुःख स्वप्न, तुझ्याकडे पाहण्याचं निर्लज्ज धाडस होत नाही. बुद्धाच्या प्रकाशाने आम्ही उजळलो, पण तू तू मात्र अंधार पचवलास. जीवन काळं निळं होईस्तोवर छिन्न जगून बेचिराग झालीस यशोधरे. तुझ्यावर वीज पडली होती नकळत, तो चालला होता दिव्यत्वाकडे. तुझ्यावर वीज पडली होती नकळत, तो चालला होता दिव्यत्वाकडे, तुझ्या जमिनीपासून दूर. तो गेला, तो जिंकला, तो प्रकाशला. तो गेला, तो जिंकला, तो प्रकाशला. त्याच्या यशगाथा ऐकताना तुझं स्त्रीत्व हमरत असेल. पतीनी पुत्र हरवलेली तू उन्मळली होतीस केळीसारखी. पतीनी पुत्र हरवलेली तू उन्मळली होतीस केळीसारखी, पण इतिहासाने सांगितली नाही तुझ्या त्यागाची महान कथा. सिद्धार्थाने समाधीचे ढोंग रचले असते तर महाकाव्य चितारली असती तुझ्यावरही. गाजली असतीस सीता सावित्रीसारखी तूही पोथ्या पुराणातून यशोधरे. धिक्कार वाटतो या अन्यायाचा. एकाही बुद्ध विहारात तू नाहीस. इतकी का तू नगण्य?
पण थांब, अशी व्यथित होऊ नकोस. तुझं लोभस रुपडं मी बघितलंय. सिद्धार्थाच्या दोन्ही बंद पापण्यात तूच आहेस येशू, तूच आहेस.